संविधान लिहिण्यात मोलाची भूमिका बजावणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाविषयी काही मतं आणि विचार मांडले होते. 26 जानेवारी 1950 रोजी या देशात संविधान लागू झालं. या दिवशी भारत हा प्रजासत्ताक झाला. याविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं मत मांडलंय. आपण 26 जानेवारी 1950 रोजी विरोधाभासांनी भरलेल्या जीवनात प्रवेश करणार आहोत. आपल्याला राजकीय जीवनात समानता हवी असेल, मात्र आपलं सामाजिक आणि आर्थिक जीवन हे असमानतेनं भरलेलं राहणार नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. भारत हा बहुभाषित आणि विविध जाती धर्माच्या लोकांचा देश. या देशात अनेक भाषा बोलणारे लोक राहतात. विविधतेतून एकता हे आपल्या भारताचं वैशिष्ट्य आहे. जगातला प्रत्येक देश हा आपल्या धर्मग्रंथानुसार चालतो. धर्मग्रंथात सांगितलेल्या गोष्टी प्रमाण मानून तो धर्म त्यानुसार वर्तन करत असतो. मात्र भारत हा एक असा देश म्हणून जेव्हा आपण बघतो तेव्हा संपूर्ण देश हा एका ग्रंथाने चालतो. संविधान या ग्रंथावर हा देश चालतो. देशातील प्रत्येक नागरिक मग तो कोणता प्रदेश, धर्म, जात, प्रांत आणि भाषेचा असला तरी त्या व्यक्तीला संविधानातील नियमानुसार वागावं लागतं. तब्बल 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस घेतलेल्या अथक परिश्रमातून भारताच्या संविधानाची निर्मिती झाली आहे. संविधान समितीमधील मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्मितीच्या कार्यात स्वतःला वाहून घेतलं. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांचे संविधानाविषयीचे विचार जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे निष्णांत कायदे पंडित होते. त्यांचा कायद्याचा गाढा अभ्यास होता. बाबासाहेबांनी मुंबईतील एल्फिन्स्टन महाविद्यालयातून शिक्षण घेतलं. त्यानंतर त्यांनी अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून उच्च शिक्षण घेतलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वकील होते. त्यांनी जगातील विविध देशांमधील संविधानाचा अभ्यास केला होता. भारताचं संविधान लिहिताना त्यांनी सर्व देशातील संविधानातील चांगल्या गोष्टी त्यात समाविष्ट करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. जे जे चांगलं आहे ते भारताच्या संविधानात असावं असा बाबासाहेबांचा त्यामागचा हेतू होता. संविधानाचा अंतिम मसुदा हा 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेद्वारे स्वीकारला गेला. संविधान लिहिण्यात मोलाची भूमिका बजावणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाविषयी काही मतं आणि विचार मांडले होते. 26 जानेवारी 1950 रोजी या देशात संविधान लागू झालं. या दिवशी भारत हा प्रजासत्ताक झाला. याविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं मत मांडलंय. आपण 26 जानेवारी 1950 रोजी विरोधाभासांनी भरलेल्या जीवनात प्रवेश करणार आहोत. आपल्याला राजकीय जीवनात समानता हवी असेल, मात्र आपलं सामाजिक आणि आर्थिक जीवन हे असमानतेनं भरलेलं राहणार नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते.
भारतात संविधान लागू झालं, कायद्याने सर्व समान झालं, पण काही लोकांची मानसिकता बदलणार नाही या प्रामुख्याने ते लक्ष वेधताना दिसतात. तसंच ते भारतीय लोकशाही बाबतही आपलं मत व्यक्त करतात. लोकशाही हा भारताचा बाह्य पोशाख आहे. तेथील नसानसात भेदभाव, जातीयवाद भरला आहे. तेथील गावं असमानतेचे नाले असल्याचंही ते म्हणतात. भारतासारख्या देशात संविधानाच्या माध्यमातून अस्पृश्यता निर्मूलन करणं, वंचित घटकांसाठी ठोस उपाययोजना करणं, महिलांसह सर्वांना मतदानाचा समान अधिकार देणं हे खूप मोठं यश आहे आणि यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सिंहाचा वाटा आहे. संविधान समितीच्या अंतर्गत येणाऱ्या मसुदा समितीत 7 सदस्य होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे मसुदा समितीची जबाबदारी होती. आजारपण आणि मृत्यू असे इतर कारण अनेक जण देत होते आणि या कामातून जवळपास अंग काढून घेत होते. मात्र बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व मतभेद विसरून स्वतःच आजारपण याकडे दुर्लक्ष करून जगातील सर्वात महान संविधानांपैकी एक संविधानाचा मसुदा तयार केला. प्रसिद्ध लेखक अशोक गोपाल यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर आधारित पुस्तकात याबाबत उल्लेख केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी अनेक बाबतीत तत्कालीन राजकीय पुढाऱ्यांचे मतभेद होते. मात्र असं असूनही त्यांनी संविधान निर्मितीसाठी आंबेडकरांनी घेतलेले कष्ट मान्य केले. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी देखील आंबेडकरांचं हे योगदान कबूल केलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या कुशल पायलटचं काम केलं असं राजेंद्र प्रसाद म्हणाले होते. तर डॉक्टर आंबेडकरांनी देह ठेवल्यानंतर देशात तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आंबेडकरांनी संविधान निर्मिती दरम्यान घेतलेल्या कष्टावर भाष्य केलं होतं. संविधान निर्मितीमध्ये डॉक्टर आंबेडकरांपेक्षा जास्त कष्ट कोणी घेतले नाही असं म्हणत नेहरूंनी त्यांच्या कार्याचा गौरव केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या अमूल्य योगदानातून या देशाला सर्वोत्कृष्ट संविधान देण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाविषयी सांगितलेली एक एक गोष्ट नेहमी आजही सांगितली जाते. संविधान कितीही चांगलं असलं मात्र त्याची अंमलबजावणी करणारे लोक जर चांगले नसले तर त्याचा उपयोग होत नाही. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathiच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.